आपण त्याचे प्रमुख आहात, एका अर्थाने पॅरेंट आहात, तर आमची खूप आग्रहाची मागणी, पहिलीच मागणी ठेवली टी एस सीची बैठक, कारण की आपलं सगळं आश्रयस्थान जे आहे, लीगल कॉन्स्टिट्युशनल आश्रयस्थान म्हणजे टी एस सी आहे, तर त्या ती बैठक पहिली व्हावी. दुसरा जो एक मुद्दा आहे अनुसूचित जमाती कायद्यामधील सुधारणा. आता आपण त्या दिवशी बघितलं की आठ ऑगस्ट दोन हजार चोवीसला मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा निर्णय झालेला आहे की ज्या कमिट्या आहेत, याच्या तपासण्या समित्या ज्या आहेत, वैधता पडताळणी, आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस
आठ आठ ऑगस्ट. हां.
या या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये कायद्या या मान्यता मिळालेली आहे की या ज्या कमिट्या आहेत आपल्या, या कमिट्यांना दिलेली व्हॅलिडिटीची पुनर्तपासणी करण्याचे अधिकार मिळतील, अशी मंत्रिमंडळाने मान्यता दिलेली नोट आहे ही.
सहा नंबरचा विषय आहे.
तुम्ही व्हॅलिडिटी जर दिली असेल तर रिॲ
हा री रिव्ह्यू रिव्ह्यू करणे, त्याचं पुनर्विलोकन करण्याचे सात ऑगस्ट दोन
हां.
जात प्रमाणपत्रांच्या समितीमार्फत पुनर्विलोकन करता येईल.
हजारच्या
हो, कधीच्या याला?
सात ऑगस्ट दोन हजार चोवीस
सात ऑगस्ट दोन हजार चोवीस,
आठ ऑगस्ट म्हणजे कॅबिनेटला ना?
आठला हा कॅबिनेटला मान्य,
बैठक क्रमांक अठ्ठ्याहत्तर. तर बघा सर,
किती?
बैठक क्रमांक अठ्ठ्याहत्तर,
त्यातला सहा नंबरवर विषय आहे सर आपला.
त्याची त्याचं डिस्क्रिप्शन पण दिलेलं आहे खाली की नेमकं काय आहे. तर ती जो तो जो आहे म्हणजे निर्णय झालेला, तर त्याच्यावर लॉ अँड ज्युडिशरी सगळं हे करून कायद्याचे ड्राफ्ट लवकर बनवावा.
सर आपण तीन मुद्दे त्याच्यामध्ये घेतले होते. एक तर समितीला पुनर्विलोकन करता येईल हा एक मुद्दा होता. दुसरा एक अपिलिंग ऑथॉरिटी आपण तयार करणार होतो की कमिशनर त्याचा अपिलिंग ऑथॉरिटी राहील. आणि तिसरा होता की शिक्षा करण्यासंदर्भातली तरतूद. ह्या तीन गोष्टी त्याच्यामध्ये होत्या. तो ड्राफ्ट आपल्याला फक्त एकदा लॉ ज्युडिशरीकडून चेकआउट करून ह्या अधिवेशनामध्ये त्याला आपल्याला मंजुरी घ्यावी लागेल, कारण ती कायद्यात सुधारणा आहे.
अधिवेशनामध्ये कायद्याची रूप स्वरूप त्याला द्यावं.
येस,
याच्याने खूप सर आपले प्रश्न जे आहेत ना
पण त्याच्या अगोदर आपण अधिसूचना करू
मान्य.
ताप मिटणार आहे खूप.
शकतो.
त्याच्यानंतर अनु हे जे अधिसंख्य पदाचं आहे ते त्या दिवशी आपली सी एम साहेबांसोबत बैठक झालेलीच आहे. तर त्याच्या टाइम बाउंड जो आहे तीन महिन्याच्या आत संपूर्ण प्रक्रिया भरतीची प्रक्रिया पूर्ण करावी आणि बारा हजार पाचशेचं जे गणित सहा हजार आठशे चाळीसवर येऊन ठेपलेलं आहे. आता प्रशासन सामान्य प्रशासन विभाग असं म्हणतंय की रिक्त पदं फक्त अधिसंख्य पदं फक्त सहा हजार आठशे चाळीस आहेत, तेवढीच भरणार आहोत. तर ही डिस्क्रिपन्सी कशी आली, तफावत कशी आली, तर हे आपल्याला समोर समाजासमोर आलं पाहिजे की सहा हजार आठशे चाळीसवर आलं कसं, हा पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न, सहा हजार आठशे चाळीस का असेना आता याची भरती प्रक्रिया त्वरित सुरू व्हायला पाहिजे, तीन महिन्याच्या आत मुलांच्या हातामध्ये ऑर्डर मिळायला पाहिजे.
तर आपल्याला दोन्ही गोष्टी घ्यायला लागतील. बारा हजार पाचशे कसं काय आलं ते पण बघावं लागेल आणि मग आठ हजार सहा हजार आठशे कसे झाले.
ठीक.
त्याच्यानंतर पेसाचं जे आहे, पेसामध्ये मूळ जे पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा जी आर झाला, त्या जी आरनुसार यांच्या भरत्या झाल्या, सगळ्या मुलांच्या भरत्या झाल्या. त्या पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा जी आर झाला, त्याच्यानुसार भरती प्रक्रिया सुरू झाली. सर्वोच्च न्यायालयाने स्थगिती दिली नसताना पण ते स्थगिती असं चुकीचं इंटरप्रिटेशन झालं. आता प्रश्न असा आहे की जी आरमध्ये एक दिवसाचा खंडाची कुठंच तरतूद नाही, तर मग ती तरतूद करण्याची गरजच नाही. एक दिवसाचा खंडाच्या ऐवजी सरळ कोर्टाच्या निकालाच्या अधीन राहून यांच्या नियुक्त्या कायम राहतील असा नवीन जी आर काढावा अशी आमची महत्त्वाची विनंती आहे. त्याच्यानंतर इतर जे आता त्यावेळेस जाहिरात आली, म्हणजे दोन हजार चोवीसला च्या अगोदर जाहिराती आल्या होत्या पेसाच्या आणि भरती प्रक्रिया सुरू झाली जी आरनुसार, परंतु आता त्याच्यानंतर परत जाहिरातच आलेली नाही आहे पेसाची. तर पेसाच्या नवीन जाहिराती म्हणजे कोर्टाला कुठली स्थगिती नाही आहे हे लक्षात घ्यायला पाहिजे. कोर्टाची स्थगिती नसल्यामुळे पेसामधल्या इतर जे पदं आहेत सतरा संवर्गामधले फक्त आठ संवर्गाच्या जाहिराती झाल्या आहेत, इतर नऊ संवर्गाच्या जाहिराती बाकी आहेत. तर इतर नऊ संवर्गाची सुद्धा आपण भरती प्रक्रिया सुरू करावी असं आपलं म्हणणं आहे. तर ते आदेश त्वरित व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर बिंदू नामावलीचा जो मुद्दा आहे तो दोन वरून आठ वर गेल्यामुळे प्रचंड नुकसान होत आहे आपलं. तर बिंदू नामावलीच्या छोटा संवर्गाच्या संदर्भामध्ये गरज पडली तर सी एम साहेबांसोबत आपण त्या विषयावर चर्चा घ्यावी. आपले त्याच्यातले जे तज्ज्ञ मंडळी आहेत, आर डी आत्राम साहेब आहेत, अरविंद वळवी साहेब आहेत, या तज्ज्ञ मंडळींना त्याच्यामध्ये आपण बोलवावं, ते आपल्याशी चर्चा करून काही प्रश्न कुठेतरी बोलतो.
या दोघीला पण माझ्या माझ्या डोक्यात विषय, तुमच्यापेक्षाही मी माझ्या डोक्यात विषय आहे. मी निश्चितच त्यांचा बंदोबस्त, चांगला बंदोबस्त करतो.
त्या दोघी काय करू राहिल्या बरं, ही म्हणजे घर शोध, ही माझं घर शोधतात त्या दोघी जणी.
नाही नाही दो या दोन आदिवासी समाजाच्या अनुसूचित जमातीचे बोगस प्रमाणपत्र देण्यामध्ये जे पात्र ठरलेले जे चव्हाण आणि किल्लेदार आहे यांचा बंदोबस्त मी शंभर टक्के केला जाईल, एवढा माझा शब्द. सोबतच ते कंडिशनल व्हॅलिडिटीच्या अनुषंगाने आपण
सर, यांच्या अनुषंगाने त्यांनी ज्या व्हॅलिडिटी दिलेल्या आहेत त्यांच्या कार्यकालामध्ये त्या वादग्रस्त आहेत, त्यांचं पुनर्विलोकन झालं पाहिजे, हा आपल्यासाठी महत्त्वाचा विषय
चौकशी समिती.
या येणाऱ्या डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये माननीय आमदार महोदयाच्या माध्यमातून तो कायदा अस्तित्वात कसा येईल त्यासाठी दिनांक तेवीस तारखेला होऊ घातलेल्या बैठकीमध्ये सन्माननीय सर्व आमदार आणि खासदारांना हा विषय मांडेल आणि भविष्यामध्ये रणनीती करेल.
आहे.
शेवटचा शब्द, आदिवासी
नाही नाही यांचं यांचं म्हणणं आपलं असं आहे की जशी वसू पाटलांसाठी एक समिती केली होती, डी हा विषय आपला कायद्यानुसार आहे.
माझ्या आवडीचा विषय मी मनावर घेतलेला आहे, मी शंभर टक्के.
आणि आदिवासी विभागामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार हे कधीही आदिवासी डिपार्टमेंटमध्ये खाजगीकरण करणार नाही, खाजगीकरण करत नसते, मी जबाबदारी सांगतो. परंतु तुम्ही हे वास्तविकता माझ्या पोराची समजून नाही राहिले, सत्यता समजून नाही राहिले. जे तासिका तत्वावर अनेक वर्षापासून, वीस वर्षापासून असलेला जो प्रकार आहे, तासिका तत्वावर कार्यरत असलेले जे कर्मचारी आहे त्यांना पात्रताधारक नसल्यामुळे ते बारा बाराशे चौपन्न जे उपोषणात बसले होते, आंदोलनात बसले होते, त्याच्यापैकी चारशे चौसष्ट विद्यार्थ्यांनी पात्र असणाऱ्यांना मी नियुक्ती आदेश दिलेला आहे, पण ते रुजू होत नाही, हा त्यांचा दुर्भाग्य आहे. जोपर्यंत पात्रताधारक शिक्षक हे शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शिकवायला जाणार नाही तोपर्यंत समाधान होत नसते. अडीच माझ्या चारशे नव्वद असलेल्या शासकीय आश्रमशाळा ज्या आहे, शासकीय आश्रमशाळेमध्ये शिकणारा गरिबाचा मुलगा असतो, गरीब कुटुंबाचा मुलगा असतो. अडीच लाख विद्यार्थी चारशे नव्वद आश्रमशाळेमध्ये शिकत आहे. त्या मुलांचं मी कदापि नुकसान होऊ देत नाही. हे अडीचशे आणि तीनशे लोकांसाठी, अडीचशे आणि तीनशे उपोषणाला बसलेले, नाशिकला उपोषणाला बसलेले अडीचशे तीनशे जे कार्यकर्ते आहे त्यांच्यासाठी मी अडीच लाख लोक विद्यार्थ्याचं नुकसान कदापि करणार नाही. शैक्षणिक गुणवत्ता आणि शैक्षणिक दर्जाच्या बाबत काही झालं चालते, माझ्या गरीब विद्यार्थ्यांना चांगलं दर्जेदार शिक्षण मिळावं, गुणवत्ता प्राप्त शिक्षण मिळावं, हाच माझा उद्देश आणि हेतू असल्यामुळे मी माझ्या पोराचं नुकसान करणार नाही आणि गुणवत्तेबाबत कदापि तडजोड करणार नाही, अशा प्रकारचा माझा शब्द आहे. परंतु नियुक्ती आदेश देण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे, परंतु आंदोलनामध्ये सहभाग, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहभाग असल्यामुळे ते रुजू झाले नाही, त्यांना सुद्धा शंभर टक्के न्याय देईल अशा प्रकारचा तुम्हाला मी आश्वासित करतो. आणि निश्चितच ह्या सर्व ज्या मागण्या आहे, रास्त मागण्या आहे, वास्तविकतेला धरून आहे. शेवटी सांगतो की कोणी काहीही केलं तरी चालते, भारतीय संविधानाच्या अधीन राहून मिळालेलं अनुसूचित जमातीने जे आरक्षण आहे या आरक्षणामध्ये कदापिही घुसखोरी होत नसते, होऊ द्यायची नसते. त्यामुळे आपण बिलकुल शांत राहा, कदापि आपल्या आदिवासीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, घुसखोरी होणार नाही, घुसखोरी होऊ देणार नाही, आदिवासी समाजावर अन्याय होऊ देणार नाही, अशा प्रकारचा तुम्हाला आश्वासित करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. खूप खूप धन्यवाद.
सगळ्या जी आरमध्ये दिलंय आपण टी आर.